नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. ज्यांच्यामध्ये विळ्या भोपळ्याचं सख्य रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री eknathshinde व त्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, तसंच शिंदे पितापुत्र विरुद्ध गणेश नाईक मंत्री वनमंत्री. आता मात्र हे सख्खे शत्रू महायुतीमधले आता गळ्यात गळ्या घालणार आहेत म्हणे. कारण काय? कारण असं आहे की शहेनशाह महायुतीमधले amitshah यांनी आळीपाळीने eknathshinde यांनाही समजावून सांगितलेलं आहे आणि रवींद्र चव्हाण यांना देखील समजावून सांगितलेलं आहे. आता समजावण्यामध्ये त्यांचा उद्देश दोन्ही ठिकाणी वेगवेगळा, त्याविषयी आपण बोलूच. परंतु आता एक मुद्दा आहे की आता रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मनामध्ये eknathshinde हे आपले नॅचरल पार्टनर आहेत, त्यामुळे त्यांना सांभाळायचं आहे महानगरपालिका निवडणुकीमध्ये, असं का आलेलं आहे? आणि eknathshinde यांना असं का वाटलेलं आहे की devendrafadnavis म्हणजे बिग बी सारखे ते राजकारणातले मोठे डी आहेत, बिग डी आहेत. आता या बिग डी ला आपण सांभाळलं पाहिजे, त्याची स्तुती केली पाहिजे आणि देशातले एकमेव चांगले मुख्यमंत्री, अभ्यासक मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis कसे आहेत हे जाहीरपणे सांग, कसे आहेत हे का सांगावं वाटलेलं eknathshindeना, त्या एकूणच विषय आपण चर्चा करत आहोत. आता बघा, eknathshinde यांचं बलस्थान काय, हे का बॅकफूटवर गेले रवींद्र चव्हाण, का जावं लागलेलं आहे? कारण की eknathshinde मुळात म्हणजे हार्ड बार्गेनर आहे, त्यांना महाशक्तीचा आशीर्वाद आहे, अर्थात amitshah यांचा आशीर्वाद आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. आता mumbai मध्ये आपल्याला जर लढायचं असेल तर eknathshindeंची कोणत्या कारणामुळे गरज? एकतर ठाकरे बंधूंचं जे वर्चस्व जे आहे ते मोडीत काढायचं आहे, दुसरीकडे मुस्लिम बहुल वार्ड जे आहेत जिथे पन्नास ते अगदी शंभर टक्क्यापर्यंत काही ठिकाणी मुस्लिमांची संख्या जास्त आहे, अशा ठिकाणी eknathshinde यांचा मोठ्या खुबीने वापर करून घ्यायचा आहे. मग त्यासाठी दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी काही वॉर्ड eknathshinde यांना द्यायचे, अर्थात ते असे वॉर्ड द्यायचे ज्यांना भारतीय जनता पार्टीच्या सर्वेनुसार कचरा वार्ड म्हटलं जातं.
ते का आणि एकूणच काय हे महायुतीमध्ये चाललेलं आहे त्या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा की eknathshinde रुसतात, दरेगावला जातात, दिल्लीला जातात आणि मग आता त्यांचा पक्ष आता काही त्यांचं ऐकायला तयार नाही. नगरसेवक वगैरे तर जाऊ द्या, आमदार देखील फुटू शकतात अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली. त्याच्यामुळे eknathshinde यांनी दिल्ली गाठली होती. मग दिल्लीमध्ये त्यांना जो मंत्र दिला गेला की तुम्ही स्वतःला सांभाळा पहिली गोष्ट आणि नंतर पक्षाला सांभाळा, तुमची बॉडी लँग्वेज पासून तुम्ही प्रयत्न करा. मग ती देहबोली बदलली आणि ते इतके आक्रमक झाले, त्यांनी चॉपर घेतला आणि maharashtra जवळपास पिंजून काढला नगर परिषद निवडणुकीच्या काळामध्ये. मग ते डहाणूमध्ये गेले, डहाणूमध्ये त्यांनी एक तीर सोडला, म्हणजे रावणाच्या बिंबीतच वार केला तरच आपलं काही खरं आहे अशा पद्धतीने ते आक्रमक झाले. मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा अहंकार, दडपशाही, भ्रष्टाचार, गुंडशाही वगैरे वगैरे त्यांनी उल्लेख केला. आता मग दुसरं काय केलं त्यांनी, रवींद्र चव्हाण जे पैशाच्या थैल्यात आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी पोहोचवत होते त्यापैकी कणकवली मध्ये त्या निलेश राणेंनी ज्या कार्यकर्त्याला पकडलं, रेड हँड पकडलं, पैसा दाखवला, तर ते कृत्य केलं आणि एक सौ सुनार की एक लोहर की असा घाव टाकला. मग आता मोठी पंचायत झाली. मग भारतीय जनता पार्टीचे आमदार सगळे तानाजी मुटकुळे वगैरे वगैरे ते सगळे बोलायला लागले की बघा पन्नास कोटी रुपये घेऊन कसे संतोष बांगर फुटले. आणि मग हे भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना स्वातंत्र्य देण्यात आले की हे बघा गद्दार गद्दार गद्दार, यांना गद्दार ठरवलं कुणी, यांना लोटस ऑपरेशन मध्ये खरेदी केलं कुणी हे विचारायचं नाही, पण ते केलं. इतकं वेळा भोपळ्याचं सख्य म्हणजे आता शहाजी बापू तर म्हणले भारतीय जनता पार्टी आपल्यावर बलात्कार करण्यासारखं शिवसेनेवर बलात्कार करत आहे. हे असं सगळं घडलेलं आहे. मग योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, किती किती जणांचे प्रकरण बाहेर काढले, हे सगळं झालेलं आहे. मग आता तरी eknathshinde यांना भारतीय जनता पार्टीची साथ का पाहिजेत? कारण की पक्ष सांभाळायचा आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, अनेक प्रश्न आहेत. मग आता eknathshinde यांना आपल्याला कुबडी फेकून दिल्यासारखं करायचं आहे, कारण स्वतः amitshah यांनी जाहीरपणे सांगून टाकलं होतं, म्हणून स्वातंत्र्य मिळालेलं आहे, घाबरायचं काही कारण नाही. आपण महायुतीचा धर्म आपण काही मोडत नाही, eknathshinde यांनी तो मोडलेला आहे, त्यांच्या कर्माने ते मोडत आहेत असं दाखवायचं आणि eknathshinde यांच्या मुळावर घाव घालायचा. मग कल्याण डोंबिवली, ठाणे, नवी mumbai इथं जेवढं लोटस ऑपरेशन करता येईल तेवढं करायचं आणि ते करण्यात आलं देखील. आता आता तूप लावून बोललं जात आहे. आता हे वाघानी डरकाळी फोडल्यानंतर आता रवींद्र चव्हाण म्याव म्याव करायला लागलेले आहेत. कारण काय? कारण की mumbai महानगरपालिका आहे आणि एक महानगर mumbai सारखं जी देशाची आर्थिक राजधानी आहे, मग आपल्याला ट्रिपल इंजिनचं सरकार करायचं असेल तर ही आर्थिक राजधानी आपल्याकडे पाहिजे. आणि पंतप्रधान narendramodi आणि amitshah या दोन गुजराती तथा राष्ट्रीय नेत्यांचं mumbai वर खास लक्ष आहे, त्यांना ती ताब्यात द्यायची आपल्याला. मग ती ताब्यात देत असताना आपल्याला मुख्य आव्हान कोणाचं आहे? uddhavthackeray, rajthackeray हो ना करता करता ते आता खरंच एकत्र आलेले आहेत आणि ते मैदानात आता ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी उभे राहणार आहेत. मराठी हा मुद्दा आहे, मराठी मराठी माणसांची मतं हा मुद्दा आहे. मग दोन हजार अकराची जनगणना असेल किंवा दोन हजार सतरा मध्ये ज्या वेळेला महानगरपालिकेची मागची निवडणूक झाली त्यावेळेचा डेटा असेल तर मराठी भाषिकांची संख्या खूप आहे, म्हणजे पस्तीस ते चाळीस लाख इतकी संख्या आहे. शेअर जर बघितला तर जवळपास अडोतीस टक्क्यांपर्यंत जातोय. मग ते एक आव्हान आहे. आणि दुसरीकडे आव्हान आहे आपल्याला मुस्लिम बहुल वार्डांचं. मग ते कोणकोणते वार्ड आहेत? जसं मस्जिद, डोंगरी, भेंडी बाजार हा वार्ड आहे, तिथं ऐंशी टक्के मुस्लिम आहेत. भायखळा पूर्व तिथे आहे साठ सत्तर टक्के मुस्लिम. दक्षिणेकडील कोणते माहीम आहे, दादर आहे, तिथे देखील पंचावन्न ते पासष्ट टक्के. उत्तरेकडील कुर्ला नेहरूनगर इथं कुर्ला पूर्व वडाळा इथं साठ टक्के आहेत. त्याच्यानंतर पूर्वेकडे मानखुर्द, गोवंडी, जोगेश्वरी इथं आहे, भेरमपाडा, मालाड वगैरे ते सगळा जर विचार केला आणि मग तिथं आपण तर काय भारतीय जनता पार्टी काय मुस्लिम उमेदवार उभे करणार नाही. मग उमेदवार महायुतीमधले कोण कोणते घटक उभे करू शकतात? एक तर ajitpawar उभे करू शकतात किंवा eknathshinde करू शकतात. आणि eknathshinde हे काही त्या अर्थाने एकनाथ शिंदेंना असं काही वावगं नाही फार, म्हणजे अल्पसंख्याकांचा मेळावा ते ठाणे जिल्ह्यातही भरवतात, सगळीकडे भरवतात. आता हे जे करू शकतात अगदी मुस्लिम उमेदवार सुद्धा ते उभे करू शकतात, कारण की एकनाथ शिंदेकडं आहे मोठी रसद. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि महानगरपालिकाच्या विशेषतः निवडणुकीमध्ये लागणारे भरमसाठ पैसा आणि एकनाथ शिंदे ते खर्च करून मुस्लिम मतं वगैरे ते करू शकतात. दुसरीकडे वर सांगायला काय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं श्रेय तुम्हाला घ्यायचं आहे ना एकनाथ शिंदे, मग तुम्ही तिकडे मुस्लिम बहुल वार्डांमध्ये घ्या खुशाल.
आम्हाला दीडशेच्या वर जागा लढवायच्या आहेत, आम्हाला यायचंय. तर खरं आतली गोष्ट आमची अशी आहे, आतली गाठ आम्ही पशी पक्की बांधलेली की आम्हाला स्वबळावरच महापौर करायचा आहे. आम्हाला असं टीका करायची उद्धव ठाकरेंवर काही खानला महापौर करायचा आहे, अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे. मग एक जर उद्धव ठाकरेंकडे मुस्लिम मतं वळाली तर ती कशी फोडायची हा प्रश्न आहे. मग तुम्ही करा ते काम, त्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या, हे घ्या. पण eknathshinde हार्ड बार्गेन, ते असं म्हणाले रवींद्र चव्हाण यांना की माझ्याकडं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले चौवेचाळीस नगरसेवक ज्यांनी दोन हजार सतरा मध्ये निवडणूक लढवलेली आहे आणि जिंकलेली आहे, असे लोक माझ्या पक्षामध्ये आलेले आहेत, शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्यांचं काय, मला त्यांना उमेदवारी द्यावी लागेल. मग आता त्याच्यातून कसा मार्ग काढायचा आहे याच्यावर चर्चा सगळी चालू आहे. आता दोन्ही भारतीय जनता पार्टीलाही त्या अर्थाने, म्हणजे हे जर व्यावहारिक गणित पाहिलं, विचारांचा आणि त्याचा काही संबंध नाही, ते फक्त भाषणामध्ये बोलण्यापुरते आहे. मग आता एकनाथ शिंदेची गरज आहे, मग ती जर भागवायची तर आपल्याला थोडं त्यांना चुचकारावं लागणार आहे. एकनाथ शिंदे महायुतीची भाजपची पंगा घेतील, वाटेल तसा दंगा करतील, म्हणजे अगदी रवींद्र धंगेकरांना घेऊन जसा मुरलीधर मोहोळांच्या विरुद्ध दंगा केला आणि निलेश राणेंना हाताशी धरून इकडे रवी रवींद्र चव्हाण यांना तोंडघाशी पाडलं, असं जरी करतील तरी जातील कुठे आणि सत्तेबाहेर जातील कसे? बरं, सत्तेबाहेर निघाले समजा, तेवढा त्याग करावा वाटलाच त्यांना सत्तेचा यांच्या सगळ्या व वर्तणुकीपोटी, तरी ते करणार काय शेवटी? नाहीतर आमदार जायला तयार आहेत, उदय सामंत जायला तयार आहेत, सगळेजण तयार आहेत. कारण सगळ्यांना कसं आहे, स्वतःची कातडी वाचवायची, सगळ्या सगळ्यांना स्वतःच्या बॅगा, सगळ्या गोडाऊन जे भरलेले आहेत ते सगळे वाचवायचे. मग ते जातील भारतीय जनता पार्टीमध्ये, मग आपण करणार काय हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे राहणं भाग आहे सत्तेमध्ये, आणि सत्तेमध्ये राहून तुटून पडायचं आहे. म्हणजे मागे बघा, ज्या वेळेला अखंडित shivsena होती, उद्धव ठाकरे व्यासपीठावर होते, एकनाथ शिंदे असंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाषण करत होते आणि भारतीय जनता पार्टी कसं सापत्न वागणूक देतीये, कशी आहे वगैरे, आणि मला काही सरकारमध्ये राहायचं नाही, त्यांनी व्यासपीठावर राजीनामा देऊ केला. जसा रामदास कदम यांनी त्यावेळेला दोन हजार अठरा मध्ये बहुतेक की राजीनामा विधिमंडळात आम्ही देतोय वगैरे, कर्जमाफी केली पाहिजे सरकारने, असं ते केलं होतं ते नाटक. आता हे सगळं आता रामदास कदम यांचं नाव निघालं, आठवलं म्हणून सांगतो. रामदास कदम यांनी mumbai गोवा महामार्गावर जे आपले सार्वजनिक मंत्री तत्कालीन रवींद्र चव्हाण काम करत आहेत, ते अतिशय कुचकामी मंत्री आहेत असं म्हटलं.
मग हा कुचकामी मंत्री काय कामाचा? मग रवींद्र चव्हाण बोलते झाले होते त्यावेळेला, तोंड सांभाळून बोला नाही तर मी तोंड फोडून टाकेल, अशा पद्धतीचं बोललो बोलले होते ते. आता बघा, हे जरी महायुतीचं पुन्हा सगळा गोडवा सगळा तो आता संक्रांती येते, त्याच्यामुळे ते हलवा, त्याला काटे फुटले पाहिजेत हलव्याला. ती जी हलवा हलवी जी सुरू झालेली ती ती जरी किती झाली तरी मूळ जे आहे कडू कडवटपणा, जे शत्रुत्व आहे, रवींद्र चव्हाण खासदार, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, एकनाथ शिंदे असतील, गणेश नाईक असतील, हे मिटणार का हा प्रश्न आहे. ते मिटणार नाहीच आहे. म्हणजे तुम्ही ठाण्यामध्ये इकडं तिकडं कळवा कल्याण कोणत्याही भागामध्ये जा, कुणालाही विचारा, त्यांचं राजकीय सख्य सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे ते मिटणार नाही. फक्त आता mumbai पुरतं पाणी लाव लावायचं आहे आणि म्हणायचं की आपल्याला कसं महानगरपालिका सगळ्या ज्या आहेत महत्वाच्या, तिथं आपल्याला युती करायची. मग आता युती करायची तर काय बंधनं टाकले जाणार आहेत? आपण काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करू, काही ठिकाणी छुपी लढत करू, काही ठिकाणी स्वबळावर लढू, आणि मग असं आपल्या सुईने आपला कसा फायदा होणार आहे. मग यासाठी कसं आहे, भारतीय जनता पार्टी पाच वर्ष निवडणूक लढवते, मग काय कुठं शिंकलंय कोण, कोण काय कसं करतंय, काय करतंय, घर कोणाचं आहे, जात कोणती आहे, घरामध्ये किती माणसं आहेत, काय सगळा अभ्यास, सगळे पन्ना प्रमुख तयार. एका एक तीस जणांची यादी दिली एखाद्या बूथ प्रमुखाला, हे घे ते पन्ना प्रमुख, हे हाय घे माल वाटून हे व्यवस्थित मतदान करून घे, हम्म जय श्रीराम मन, बाकीचा सगळा कार्यक्रम कर, मुंह में राम बगल में छुरी, या पद्धतीने कर, निवडणूक जिंकायची आपल्याला, बस दुसरं काय बघायचं नाही. हे सगळं जे चाललेलं आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये आता एकनाथ शिंदे यांना पाणी लावण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. आता जाता जाता फार महत्वाचं सांगायचं, हे बघा, amitshah यांनी eknathshinde यांचे गाराने काही ऐकले नाही, उलट त्यांना सुनावलं. अशा व्यवस्थितपणे बातम्या पेरल्या गेल्या होत्या. प्रत्यक्षात eknathshinde यांचा आवेश जर या दरम्यानच्या काळामध्ये पाहिला, प्रचाराच्या काळामध्ये, तर तो काय जाणून देत होता की त्यांना काहीतरी आश्वस्त केलं गेलेलं आहे. मी रवींद्र चव्हाण यांचे कान पिळतो, तुम्ही काळजी करू नका. आणि आता ते कान पिळलेले आहेत. तो जो बजरंग बाप्पाचा जी काही प्रतिमा amitshah तिथं आहे ती सोफ्याच्या बाजूला, तर ती अगदी हनुमान चालीसा म्हणा आणि आपल्या कामाला लागा असं त्यांनी सांगितलेलं आहे रवींद्र चव्हाण यांना. आणि मी जाहीरपणे जे कुबड्यांचं बोललो होतो ते स्वबळावरचं एक दोन हजार एकोणतीसचं बोललेलं आहे, त्याच्यामुळे लगेच तुम्ही करवती घेऊन बसू नका आणि जरा सबुरीने घ्या असं रवींद्र चव्हाण यांना सांगितलेलं आहे. आणि त्याचमुळे eknathshinde यांच्याबरोबर दीड दोन तास गुलुगुलू गप्पा रवींद्र चव्हाण यांनी मारलेले आहेत. त्याचा त्याच्या मागे मोठा स्वार्थ आहे आणि पक्षशिस्त असं म्हणून देखील स्वार्थ ते दाखवू पाहतायत, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.